श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 5 ऑगस्ट रोजी पहिला श्रावण सोमवार आहे. श्रावणाची सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी श्रावणी सोमवारसुद्धा आला. तर आपण या दिवशी अत्यंत प्रभावी असा गंगाजलाचा उपाय बघणार आहोत. हा उपाय केल्याने तुमच्या मोठ्यात मोठ्या आणि कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. तुमच्या घरामध्ये जर काही दुःख असेल, काही आजारपण असेल ते सुद्धा दूर होतं आणि त्याचबरोबर आपली आर्थिक समस्या असेल तीसुद्धा दूर होते. तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढोतरी होते. त्याचबरोबर तुमचं व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये तुमची उन्नती होते. या सर्व गोष्टी होतात फक्त एका उपायाने, तो आहे गंगाजलाचा उपाय. हा उपाय कसा करायचा आहे, काय करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, श्रावणी सोमवारच्या दिवशी आपण सर्वजण व्रत करत असतो आणि हे व्रत अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. असं म्हणतात की आपल्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा भोलेनाथ लवकरात लवकर पूर्ण करतात जेव्हा आपण श्रावणी सोमवारचं व्रत करतो. त्याच्यामुळे आपण श्रावणी सोमवारचं व्रत करत असताना काही नियमसुद्धा पाळतो आणि हे व्रत अगदी व्यवस्थितरित्या आणि मनोभावे प्रत्येकजण करतं. हे करत असतानाच तुम्ही हा एक उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. शिवपुराणामध्ये खूप सारे असे उपाय सांगितलेले आहेत, त्यापैकीच हा एक उपाय आहे की जो केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात, दुःख दूर होऊ शकतात, कठीणात कठीण आजारसुद्धा संपू शकतात. तर उपाय कोणत्या पद्धतीने करायचा आहे चला जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवारच्या दिवशी आपण शिवमंदिरामध्ये जायचं आहे. प्रदोष काळामध्ये पूजा करण्याला खूप महत्त्व आहे, पण आता प्रदोष काळाच्या वेळी आपण जर मंदिरामध्ये जाल तर खूप सारी गर्दी असणार आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये जेव्हा शक्य असेल तेव्हा जाऊन हा उपाय नक्की करा. तुम्हाला कोणत्या सोमवारी करायचा आहे, पहिल्या सोमवारी करा, दुसऱ्या सोमवारी करा, फक्त हा उपाय श्रावण सोमवारीच करता येतो, म्हणून तुम्ही कोणत्याही सोमवारी, श्रावणातल्या सोमवारी हा उपाय नक्की करा. तर बघा, हा उपाय केल्याने नक्की काय होतं तर तुमच्या शरीरामध्ये काही आजार असेल, मोठ्यात मोठा आजार असेल किंवा खूप दिवसांपासूनचा आजार असेल तो बरा होत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या घरी गंगाजल उपलब्ध असतं, नसेल तर तुम्ही घेऊन येऊ शकता. सहजरित्या आपल्याला साहित्याच्या दुकानामध्ये सहजरित्या ते गंगाजल मिळून जातं. तर गंगाजल घ्यायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे शिवमंदिरामध्ये. जेव्हा पण आपण कधी शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा आपल्याच घरातलं पाणी आपल्याला घेऊन जायचं असतं, त्याच्यामुळे एक तांब्याभर पाणी नक्की घेऊन जा. ते पाणी शिवलिंगावरती अर्पण करा आणि त्याच्यानंतर आपण हा गंगाजलाचा उपाय करायचा आहे.
तर हे गंगाजल घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जातो तर सर्वात पहिलं काय येतं तर नंदी महाराजांचं आपल्याला दर्शन घ्यावं लागतं, कारण त्यांच्या आज्ञेशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही. आणि त्याच्यामुळे नंदी महाराजांच्या पायांवरती थोडंसं गंगाजल जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे शिवमंदिरामध्ये. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला जिथे कार्तिकेय महाराजांचं स्थान आहे, जिथे गणपतीचं स्थान आहे, जिथे अशोक सुंदरीचं स्थान आहे, जिथे माता पार्वतीचं स्थान आहे, या सर्व ठिकाणांवरती आपल्याला थोडं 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 गंगाजल जे आहे ते अर्पण करत राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर शिवलिंगावरती वरच्या बाजूला आपल्याला थोडंसं गंगाजल अर्पण करायचं आहे. आणि हे गंगाजल अर्पण केल्यानंतर आपल्याला आपण जो तांब्या घेऊन गेलेला आहात तर त्याच्यामध्ये हे गंगाजल थोडंसं येईल अशा पद्धतीने आपल्याला ते अर्पण करायचं आहे. आणि समोर जिथून पाणी बाहेर येतं जलाधारीमधून, तर तिथे आपल्याला एक तांब्या किंवा असं काहीतरी भांडं लावा की ते गंगाजल जे आहे ते तुम्हाला घेता येईल, ते घ्यायचं, घरी यायचं आणि सलग कंटिन्यू 3 दिवस हे गंगाजल जे आहे ते थोडं थोडं करून आपण प्यायचं आहे. कितीही कठीणात कठीण आजार असले, कितीही मोठे आजार असले तरीसुद्धा भगवान भोलेनाथांच्या कृपेने हे आजार लवकरात लवकर बरे होतात. भगवान भोलेनाथांना तिथे बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला सांगायची आहे. नोकरीविषयक असेल, व्यवसायाविषयक असेल किंवा इतरही काही तुमच्या घराविषयी असेल किंवा तुमच्या घरातील कर्जाविषयी असेल, घरातील इतर वादविवाद असतील किंवा अभ्यासाविषयी असेल मुलांच्या, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या तुम्ही सांगू शकता. असं म्हणतात की मोठ्यात मोठे आजारसुद्धा या उपायाने, गंगाजलाचा उपाय केल्याने दूर होतात. आणि हे पाणी आपण सलग 3 दिवस प्यायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपण हे पाणी जे आहे ते प्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही गंगाजल अर्पण करत असता त्यावेळीसुद्धा आपल्याला मंत्र जप करायचा आहे, तो श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमः शिवाय किंवा मग नमः शिवाय या मंत्रांचा जप करत करत आपण हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. नक्कीच आपल्याला या उपायाचा फायदा होतो. आणि हा उपाय आपण श्रावणी सोमवारमध्ये कधीही करू शकतो, पण सोमवारीच करायचा आहे, कारण श्रावणी सोमवारच्या दिवशी भगवान भोलेनाथ प्रत्यक्षरित्या तिथे असतात आणि आपल्याला ते प्रत्यक्षरित्या दिसत नसले तरी आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा वातावरण तिथलं कसं असतं, किती सकारात्मक ऊर्जा त्या वातावरणामध्ये असते आणि भगवान भोलेनाथ प्रत्येकाला या दिवशी आशीर्वाद देतातच. म्हणून आपण सर्वांनी श्रावणी सोमवारच्या दिवशी जर आपली काही इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर नक्की हा उपाय करा. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचं व्रत करत असतो आपण, याच्यामध्ये बघा श्रावणी सोमवारचं व्रत असेल तर आपण घरीसुद्धा शिवलिंगाची पूजा करत असतो आणि ती प्रत्येकाने करावी. शक्य असेल तर शिवलिंगावरती 108 बेलपत्र नक्की अर्पण करा. भगवान शिवशंकरांची नामे घेत घेत आपण हे 108 बेलपत्र जे आहेत ते अर्पण करू शकतो.
शिवनामावली जी आहे तिचा आपण पाठ करू शकतो. एकच बेलपत्र असेल तर एकच बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि ते 108 वेळा करायचं आहे. अशा पद्धतीने आपण घरीसुद्धा श्रावणी सोमवारची सेवा करू शकतो. प्रत्येकाने घरातल्या प्रत्येक व्यक्तीने या सेवेमध्ये सहभागी व्हा आणि प्रत्येकाने थोडी थोडी सेवा आपल्याकडून जेवढी जमेल तेवढी नक्की करा. शिवमंदिरामध्ये जाणं अत्यंत महत्त्वाचं आहेच. जरी तिथे आपल्याला दर्शन मिळत नसलं, खूप गर्दी असली तरीसुद्धा बघा तिथे जाऊन तिथलं जे वातावरण आहे, तिथली जी सकारात्मकता आहे, तिथले जे आशीर्वाद आहे ते आपण घरी घेऊन येत असतो आणि हेच आशीर्वाद आपल्याला वर्षभर कामाला येतात. श्रावणी सोमवारचा उपवास भरपूर महिला करतात, जवळजवळ 90% महिला श्रावणी सोमवारचा उपवास करतात आणि त्या प्रत्येकालाच अनुभव हे येत असतात. कुठे ना कुठे आपल्याला हे अनुभव भगवान भोलेनाथ देत असतात आणि त्याचमुळे आपण हे अनुभव अनुभवण्यासाठी हे व्रत करायचं असतं, उपवास करायचे असतात. श्रावणी सोमवार अत्यंत महत्त्वाचे उपवास आहेत, ते कुणीही चुकवू नका. मासिक धर्म असेल तर उपवास करा, फक्त मंदिरामध्ये जाऊ शकत नाही तुम्ही, सेवा करू शकत नाही, पण ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हा मंत्र म्हणण्यासाठी कोणतंही बंधन नाही. तुमचा मासिक धर्म असेल तरीसुद्धा तुम्ही स्मरण करू शकता, मानस पूजा करू शकता आणि या पूजेमधून सुद्धा तुम्ही भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचू शकता, आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. नक्कीच ते आपल्याला आपल्या प्रत्येक पूजेमध्ये साथ देतात, प्रत्येक संकटांमध्ये दुःखांमध्ये सुद्धा साथ देतात. आपण फक्त मनापासून सेवा केली पाहिजे, मनापासून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजेत. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.